नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहत आहे shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चटपटीत अशी चणा डाळ बनवणार आहोत, तर मसाला चणा डाळ. तर आता पावसाळा चालू आहे, तर पावसाळ्यामध्ये आपल्याला खमंग असं चटपटीत असं काहीतरी खावंसं वाटते. तर नेहमी आपल्याला भज्याची आठवण येते, पण भज्याहीपेक्षा एकदम खूप मस्त असे मसाला डाळ ही खूपच चटपटीत लागते, अगदी सुंदर की तुम्ही भजे खायचे विसरूनच जाल. चणा डाळ ही अगदी मस्त लागते. तर ही चणा डाळ खुसखुशीत आणि खरपूस कुरकुरीत अशी होण्यासाठी एक मी सिक्रेट पदार्थ टाकणार आहे. तर तो सिक्रेट पदार्थ कोणता आहे, तर ते तुम्ही आजच्या एपिसोडमध्ये व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तो पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की मी आज काय सिक्रेट टाकलेलं आहे, त्यामुळे आपली ही डाळ कुरकुरीत आणि चटपटीत होऊ लागते. तर वेळ न घेता चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
कुरकुरीत असा चणा डाळीचा आवाज येतोय ना, मस्त खमंग असं पावसाळ्यात आपल्याला चटपटीत काहीतरी खावंसं वाटते. चटपटीत कुरकुरीत चणा डाळ करण्यासाठी मी इथे एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. आपण जी पुरणासाठी वापरतो तीच चणा डाळ आहे, डाळीसाठी वापरतो ती. तर ती चणा डाळ आपल्याला अशी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्याने मी इथे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यासाठी इथे मी कुरकुरीत होण्यासाठी पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. तर ही चणा डाळ आपल्याला कमीत कमी 5 ते 6 तास किंवा रात्रभर अशीच भिजत घालायची आहे. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते आणि अर्धी वाटी शेंगदाणे मी 2 तास भिजत घातलेले आहे. तर ते छान भिजले आहे. तर आता इथे मी एका कापडावर हे शेंगदाणेसुद्धा सुकवायला घालणार आहे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला एक अर्धा तास छान असे, तर बघा शेंगदाणे भिजत घातल्यामुळे छान असे खरपूस होतात डाळीबरोबर आणि चवीला खूप छान लागतात. तर आता बघा रात्रभर आपली असे इथे चणा डाळ ही मस्त भिजत घातलेली होती तर फुलली आहे. तर बघा खूप छान अशी फुललेली आहे. तर ही चणा डाळ कमीत कमी 5 ते 6 तास भिजत घालायची आहे. तर इथे मी एक कापड घेतलेलं आहे, तर त्या कापडावर आपल्याला वरचं पाणी काढून टाकायचं आहे, धुवायचं नाही आहे, कारण आपण यामध्ये सोडा वापरलेला आहे. तर धुतल्यामुळे सोडा निघून जाऊ शकते, म्हणून फक्त आपल्याला हे वरचं पाणी काढून घ्यायचं आणि ही जी डाळ आहे ती अशी कापडावर अशी छान अशी पतली मस्त अशी सुकत घालायची आहे.
कमीत कमी अर्धा तास अशी आपल्याला फॅनच्या हवेखाली सुकवत घालायची आहे. खूप अशी हडकली पाहिजे असंही काही नाही आहे, फक्त डाळीमधलं पाणी सुकलं पाहिजे. जर आपण अशीच तळायला घेतली तर ती आपली डाळ तडतड अशी वाजू शकते आणि नरम पडते. तर बघा आता ही डाळ खूप मस्त अशी माझ्या आईच्या पद्धतीमध्ये सांगायचं म्हटलं तर हडकली आहे, हाताला चिपचिपली नाही आहे. तर आता इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झालेली आहे. तर अशी एक झाऱ्या घ्यायचा, झाऱ्यावर चाळण ठेवायची, त्याच्या आतमध्ये डाळ घालायची. ही चणा डाळ भिजत घातलेली थोडी घालायची आहे, म्हणजे ती छान आपली इथे खरपूस मस्त अशी कुरकुरीत अशी होऊन तळल्या जाते. तर बघा आता खूप सारे बबल्स दिसत आहे. तर आता हा कमी झालेला आहे, म्हणजे आपली डाळ छान तळलेली आहे. तर चाळणी घेण्याचं कारण असं आहे की डाळ आपण कढईमध्ये जर टाकली तर ती झाऱ्यामध्ये एक एक येत नाही आणि ते एक असे पूर्ण येत नाही, तर एक एक अशी आपली तेलामध्येच राहते. मग ही काढेपर्यंत दुसरी जी आहे ती लालसर होते, म्हणून आपण असं केलेलं आहे. तरी पण मी तुम्हाला तीसुद्धा पद्धत दाखवते. बघा आता इथे कढईमध्ये मी ती याच्यामध्ये डाळ कढईमध्ये टाकलेली आहे. तर कढईमध्ये सुद्धा खूप सारे असे इथं वरती असे बबल्स येत आहेत. जोपर्यंत हे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे. तर आता छान अशी तळली आहे. तर बघा झाऱ्यावर घेत असता वेळेस ही अशी काही डाळ ही खालीच राहते, पूर्ण डाळ येत नाही. तर मग अशा वेळेस जी राहिलेली डाळ आहे ती जास्त तळल्या जाते, मग ती कडसर लागते, म्हणून मी असा चाळणीचा उपयोग करत आहे. तर बघा अशा चाळण घेतल्यामुळे डाळसुद्धा छान अशी खरपूस मस्त तळल्या जाते थोडी थोडी टाकल्यामुळे. आणि गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. आणि चाळणीमध्ये घेतल्यामुळे प्रत्येक एक ना एक डाळ अशी चाळणीमध्ये येऊन जाते बघा, आणि आपलं तेलसुद्धा खराब होत नाही. म्हणजे जर काही डाळी जर राहिल्या याच्यामध्ये दाणे तर ते लालसर होऊन करपून जाण्याची सुद्धा शक्यता असते. तर म्हणून चाळणीचा वापर करा, म्हणजे ते छान होते. तरी पण मी ज्यांना जी सोपी पद्धत वाटते ती पद्धत तुम्ही करू शकता. तर बघा त्याच पद्धतीने इथे मी शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. तर ही शेंगदाणेसुद्धा असे या झाऱ्यामध्येच धरायचे आहेत, म्हणजे ते आपल्याला छान असे खरपूस रंगाचे होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. डाळी एवढेच तळून घ्यायचे आहे, कुरकुरीत असे मस्त. तर फुटे शेंगदाणे तडतड असा आवाज येत नाही तोपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे. आता फुटत आलेले आहेत शेंगदाणे. तर छान असे शेंगदाणेसुद्धा आपले इथे फ्राय करून झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता. आता त्याच तेलामध्ये आपल्याला लसूण घ्यायचा आहे, लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहे आणि न सोलता घ्यायच्या आहे. ज्याला छिलके असतात तर ते छिलके असल्यामुळे लसूण मस्त लागतो खायला, डाळीमध्ये खूप मस्त लागतो. तर तुम्हाला जर सोलून घालायचा असेल तर तुम्ही सोलूनसुद्धा घालू शकता, पण सालीसहित जर घातला तर खूप भारी लागतो. एक वेळेस नक्की ट्राय करा अशा पद्धतीने सुद्धा. तर बघा आता लसूण तळून झाले, ते मी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्याची पाने तळत असताना गॅसची फ्लेम खूप लो ठेवायची किंवा बंद केला तरी चालेल. तर असा खरपूस असा होईपर्यंत मी ते कढीपत्तासुद्धा तळून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता छान असे आपले इथे सगळे पदार्थ जे आहेत तळून झालेले आहे. तर आता गरम असता वेळेसच मसाला हा कोणत्याही पदार्थाला लागला जातो. तर वरची डाळ गरम आहे आणि खालची डाळ थंडी झालेली आहे, तर म्हणून आपण असं याला असं एकजीव करून घेऊया, म्हणजे ते खालच्या वरी वरच्या खाली केल्याच्या नंतर पूर्ण डाळ हे होते. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. तर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ थोडं बेतानेच घालायचं आहे, खारट झाली की चवीला छान लागत नाही. मी थोडंसं टाकलेलं आहे मीठ आणि इथे मी लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही इथे काश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आणि इथे मी चाट मसाला घातलेला आहे, 1.5 ते 2 चम्मच चाट मसाला आणि 1 ते 1.5 चम्मच लाल तिखट टाकलेलं आहे. तर लाल तिखट हे सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता हे एकजीव करण्यासाठी अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा, म्हणजे ते सगळीकडे पसरते आणि आपल्या हाताला सुद्धा लागत नाही किंवा चमच्याचीही गरज नाही. पहा मस्त असं झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा जबरदस्त असा रंग आलेला आहे आणि आपली इथं चटपटीत अशी इथे चना डाळ तयार आहे. मस्त झालेली आहे, कुरकुरीत झालेली आहे. खूप मस्त घरच्या घरी कमी साहित्यामध्ये, घरच्या साहित्यामध्ये मार्केटमध्ये जसे विकत मिळते तशी डाळ आपल्या घरी बनते आणि ही एक महिनाभर टिकते. तर ही चना डाळ जी आहे थंड झाल्याच्या नंतरच डब्यामध्ये ठेवायची आहे. गरमागरम जर तुम्ही डब्यामध्ये जर ठेवली तर ती चिवट बनू शकते, म्हणून एक अर्धा पाऊण तास थंड व्हायला राहू द्यायची बाहेरच आणि नंतर डब्यामध्ये हवाबंद डब्यात भरून ठेवायची आणि ती महिनाभर खात राहायची. तुम्हाला माझ्या चटपटीत चना डाळीचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करा व तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना चटपटीत चना डाळीचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
तुम्ही माझा कुरकुरीत चना डाळीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.